शेतकरी मित्रांनो, बाराही महिने एकरी रेकॉर्ड ब्रेक पस्तीस ते पंचेचाळीस तोडे उत्पादन मिळवून देणारी ही आहे भेंडी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये भेंडी पिकाची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नेमकी भेंडी पिकाची लागवड करतेवेळी उन्हाळ्यामध्ये नियोजन, व्हरायटीचं नियोजन, हिवाळ्यामध्ये भेंडी पिकाची लागवड करतेवेळी नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे आणि भेंडी पिकाचा बाजारभाव आणि बियाण्याची निवड याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पाहून घ्या या भेंडी पिकाची मी माहिती सांगण्याच्या अगोदर बुडापासून इथं पाहू शकताय, तुम्हाला दिसत असेल, बुडापासून तर शेंड्यापर्यंत आपल्याला भेंडी आहेत तर ह्या लागलेल्या बघायला मिळतात. प्रति जी काही भेंडी आहे तर याची लांबी सांगायची झाली पाच ते आठ सेंटीमीटर. त्याचबरोबर झाड आहे ते हे झापाळलेलं आहे, त्याचबरोबर रुंद पानं यामध्ये बघायला मिळतात. आणि सांगायचं एक महत्त्वाचं झालं तर ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही व्हरायटी आहे आर्डोर सीड्स कंपनीची दीपा ही भेंडीची व्हरायटी. व शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, लागवड केल्यानंतर बरोबर बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पहिला तोडा झालेला बघायला मिळतो आणि तिथून पुढं आपल्याला मिनिमम पंचेचाळीस ते पन्नास तोडे झालेले एकरी बघायला मिळतात. त्याचा बाजारभावाचा तुम्हाला अंदाज सांगायचा झाला मिनिमम दहा रुपये किलोपासून तर चाळीस आणि पन्नास रुपये किलोपर्यंत आपल्याला बाजारभाव हा मिळतो आणि निश्चित स्वरूपात शेतकरी कमी दिवसामध्ये या पिकातून मालामाल होतो. पण लक्षात घ्या, भेंडी पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला करायचे तरी काय, तर मल्चिंग पेपरचा वापर करणं गरजेचं आहे, ड्रीपचा वापर करणं गरजेचं आहे. फुलं कळी अवस्थेमध्ये जो काळा मावा असेल याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला रोगार याचा वापर करणं गरजेचं आहे. पाण्यातून water soluble N P K दाणेदार खतं असतील यांची निवडी करून सोडून देणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही पोटॅश आणि फॉस्फरस युक्त ज्या ग्रेड आपल्याला बघायला मिळतात ह्या जर देत असाल त्यामुळं निश्चितच भेंडीला जास्त प्रमाणे रेकॉर्ड ब्रेक फुलकळी लागणारे आहे आणि भेंड्याही जास्त प्रमाणे लागलेल्या बघायला मिळणार आहे. त्यामुळं एकदा अवश्य विचार करायचा आहे आणि भेंडी पिकाची लागवड करायची असल्यास नक्की निवड करायची आहे आर्डोर सीड्सच्या दीपा या भेंडी व्हरायटीची. आता तुम्हाला दीपा भेंडी व्हरायटी पाहिजे असल्यास कशी मिळवणार, तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, या नंबरवर फोन करायचा आहे आणि घर बसल्या भेंडीचं बियाणं मागितल्याशिवाय राहायचं नाही. माहिती आवडली असेल, फो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांचाही जास्त प्रमाणे फायदा होईल.